कैलासवासी संभाजीराव बडगिरे वादविवाद स्पर्धा ममदापूर, पाटोदा, तालुका अंबेजोगाई या ठिकाणी यावर्षी संपन्न झाल्या. तीस जानेवारी रोजी संपन्न झालेल्या मराठवाडा पातळीवरील वादविवाद स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मराठवाड्यातील नामांकित संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये माध्यमिक गटातील प्रथम सांघिक पारितोषिक हे संभाजीराव बडगिरे विद्यालय ममदापूर यांना मिळालं. यामध्ये अदनाक गायत्री, पाडुळे सायली या विद्यार्थ्यांचा समावेश होता. तर सांघिक द्वितीय पारितोषिक श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर या संघानं पटकावलं. कुमारी घोडके पूर्वी, कुमारी भंडारे किरण यांचा यामध्ये समावेश होता. तर वैयक्तिक प्रथम पारितोषिक, सांघिक तृतीय पारितोषिक कुमारी बरकते रोहिणी प्रीतम, श्री गणेशनाथ विद्यालय सारसा, कुमारी तांबारे श्रेया रविकांत, श्री गणेशनाथ विद्यालय सारसा यांनी पटकावलं. वैयक्तिक प्रथम पारितोषिक जाधव गायत्री राजेंद्र, केशवराज विद्यालय लातूर. तर वैयक्तिक द्वितीय पारितोषिक कुमारी साबळे श्रावणी, कैलासवासी देवराव बालाजी गणगे योगेश्वरी नूतन विद्यालय अंबेजोगाई यांनी पटकावलं. वैयक्तिक तृतीय पारितोषिक कुमारी चव्हाण दुर्गा, ज्ञानसागर पब्लिक स्कूल लातूर यांनी पट उत्तेजनार्थ तृतीय पारितोषिक चव्हाण दुर्गा बालाजी, ज्ञानसागर पब्लिक स्कूल लातूर. तर उत्तेजनार्थ पारितोषिक कुमारी गवळी प्राची दशरथ, मांजरेश्वर हनुमान विद्यालय विलासनगर चिंचोली राववाडी. तर प्रोत्साहनपर सूर्यवंशी रुद्राणी, ज्ञानप्रसाद बालविकास केंद्र लातूर. प्रोत्साहनपर जेऊरकर कृष्णाई, ज्ञानप्रकाश बालविकास केंद्र लातूर. आणि प्रोत्साहनपर पठाण आलिया, श्री मांजरेश्वर हनुमान विद्यालय विलासनगर चिंचोली राववाडी यांनी पटकावलं. परीक्षक म्हणून राघवेंद्र टोपरे sir, Shri Dhanaji Arya sir, M G Jogdand sir यांनी काम पाहिलं. मराठवाड्यातील नामांकित संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. गेली चाळीस वर्ष या विद्यालयामध्ये या स्पर्धा होतात. त्यांनी सातत्य ठेवले आहे. सर्वांचं कौतुक होत आहे.